KALYAN रस्त्यावर मतदार ओळखपत्र सापडली होती. या प्रकरणात मानपाडा पोलिसांनी निवेदन दिलेलं आहे. या प्रकरणामुळे निवडणूक पूर्णपणे संशयाच्या घेऱ्यामध्ये आली आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करावी. ही बोगस मतदार ओळखपत्रे बनवली गेली असतील आणि तसे गुन्हेगार सापडत असतील तर ही निवडणूक पुन्हा घ्यावी, अशी मागणी वैशाली दरेकर यांनी केली आहे.
नाही, निवेदन याच्यासाठी देतोय की बोगस किंवा खरी जी काय आहेत ती ओळखपत्र म्हणजे निवडणूक वोटर ID आपल्याला सापडलेले आहेत पिसवली ते आता त्याची संख्या हजाराच्या घरामध्ये आहे, परंतु असे किती वोटर ID त्यांनी अख्ख्या मतदारसंघामध्ये बनवले असतील हा एक वेगळा संशोधनाचा विषय असेल. कारण ज्या प्रकारे मतदान झालेलं आहे ते बघता मग आता ही निवडणूक आहे ती पूर्णपणे संशयाच्या घेऱ्यामध्ये आलेली आहे. आमची सगळ्यांची अशी मागणी असेल शिवसेनेतर्फे की जर ही अशी ओळखपत्र जर बनवली गेली असेल आणि ते तसे जर गुन्हेगार सापडत असतील तर ही निवडणूक रद्द करण्यात यावी आणि पुन्हा एकदा फ्रेशपणे निवडणूक घेण्यात यावी. कारण इथून जिंकून गेलेले जे खासदार आहेत ते या बनावट वोटर IDने जिंकून गेलेले असतील अशी आम्हाला दाट शक्यता वाटते आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की जर एका ठिकाणी 720 किंवा 1000च्या घरात सापडलेत तर अशी मतदारसंघामध्ये किती ठिकाणी बनवले गेले असतील आणि जर असे बनवले गेले असेल तर त्याच आधारे यांना कशावरनं मतं जास्त झाले नाहीत, मतदान जास्त झालेलं नाही आहे, तर हे इथे शंका घेण्याला वाव आहे. आणि मला असं वाटतं की याचं गांभीर्याने याची दखल निवडणूक आयोगाने आणि पोलीस प्रशासनाने घ्यावी आणि निष्पक्षपातीपणे यांनी हा कारभार करावा आणि शोध घ्यावा. आणि जर खरोखर हे बनावट असतील आणि जर मतदान या वोटर IDने झालं असेल या लोकांचं तर निवडणूक रद्द करण्यात यावी अशी आमची सगळ्यांचीच मागणी असेल.